रथ आहे हा.
माऊलीचा रथ आहे. हे कशापासून बनवलेलं आहे?
टेराकोटा माती.
टेराकोटापासून. ह्याच्यामध्ये गोंधळी छान, हे कोकणात असतं जास्त.
हा, म्युझिक सेट.
हे वासुदेव, हा शेतकरी सेट आहे. माळी, 12 बलुतेदार पद्धती, ही वेगवेगळ्या प्रकारची फळं, तुळजा भवानी. वाव. आणि हे
हे कॉटन मधून पारंपरिक महिला बनवलेले आहे. हे शिवाजी महाराजांची मूर्ती आणि त्याची मावळे.
खूपच सुंदर आहे. वाव, छान आहे खूप. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आत्ता जो आपण व्हिडिओ पाहतोय तो एक्झिबिशन मध्ये शूट केलेला आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत उमेद अभियान आयोजित महालक्ष्मी सरस एक्झिबिशन चालू आहे सिडको भवन, वाशी, नवी मुंबई या ठिकाणी. 25 डिसेंबर पर्यंत हे एक्झिबिशन आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. आत्ता आपण व्हिडिओमध्ये ज्या कलाकृती पाहतोय त्या महिला बचत गटातर्फे बनवल्या जातात. खूप सुंदर अशा कलाकृती आज आपण पाहणार आहोत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण एक्झिबिशनला जाऊन सुद्धा खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. आपण एक्झिबिशनला गेल्यानंतर एंट्री केल्यावर पहिला स्टॉल हा आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार.
आपलं नाव?
आमचं नाव अविनाश कुंभार, काटेवरून आलो आहे, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
अच्छा, Contact नंबर सांगता?
Contact number 9850213263.
रथ आहे हा.
माऊलीचा रथ आहे. हे कशापासून बनवलेलं आहे?
टेराकोटा माती.
टेराकोटापासून. ह्याच्यामध्ये एका सेटमध्ये किती पीस येते?
एका सेटमध्ये 7 पीस असतात पण.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
हा, याची 8000 रुपये प्राइस आहे. पूर्ण माऊलीचा रथ.
अच्छा, आणि वासुदेव, वाव, काय प्राइस आहे याची?
याची 500 रुपये.
500 रुपये. राधाकृष्ण,
हे राधाकृष्ण.
वाव, हे सगळं टेराकोटापासूनच बनवलेलं आहे, कॉटन पासून बनवलेलं आहे.
हा, हे कॉटन पासून बनवले, कॉटन.
ही वेगवेगळ्या प्रकारची अशी वाद्य आहेत, अतिशय सुंदर आहेत. हे काय बनवलंय?
हे गुढी, गुढीपाडवा.
गुढी. अच्छा, गुढी आहे. हा, गुढी आहे. असं उलट इथून दिसत नाहीये. गुढी आहे, सुंदर आहे. ही कोळीण, वाव, स्वामींच्या मूर्ती आहेत.
कोळीन.
हा सेट हा कशाचा बनवलाय?
हा सागवान, सागवान, सागवान लाकूड.
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
हे 900.
900 रुपये. हे पण खूप सुंदर आहे वारकरी सेट.
गोंधळी छान. हे कोकणात असतं जास्त.
हा.
गोंधळी मस्त गोंधळी सेट. काय प्राइस आहे या सेटची?
हे म्युझिक म्युझिक
1800.
म्युझिक म्युझिक सेट.
हे वासुदेव, हा शेतकरी सेट आहे, खूप छान आहे. हे पण छान आहे खूप. असं आता फार कमी पाहायला मिळतं. <laughs> युनिक युनिक पीस या ठिकाणी आहेत. भजनी मंडळ आहे. भजन तर आता गावीच पाहायला मिळतं, कोकणात वगैरे. सुंदर. हे काय काय करते ही?
ते आपल्या महाराष्ट्राची जी पारंपरिक महिला आहेत कामे करताना, जसे की मसाला बनवत आहे,
अच्छा, प्रत्येक काम दाखवलंय आपण. ओके.
मसाला बनवत आहे, स्वयंपाक बनवत आहे, कधी ताक बनवताना आहे.
अच्छा, ही दळण दळत आहे. पूर्वी सगळ्या बायका या कामं करत होत्या असं दाखवलंय याच्यातून, हो ना? खूप सुंदर आहे. माळी, 12 बलुतेदार पद्धती, ही वेगवेगळ्या प्रकारची फळं, सुंदर. हे बुरुड, वाव, अतिशय सुंदर आहे. चांभार, कुंभार, सुंदर. हे गौरीचे मुखवटे आहेत ना?
हा, गौरीचे मुखवटे आपण 4000 रुपयाला जोडी.
काय प्राइस आहे त्याची? 4000 रुपये जोडी. हा पण वारकरी सेट आहे.
वारकरी सेट आहे. हा 9 इंची आहे, 9 इंची मधून आहे. तो तो होता ते 7 इंची मध्ये होता.
अच्छा. अच्छा.
हे गोंधळी सेट, तुळजाभवानी.
गोंधळी सेट, तुळजा भवानी. वाव. आणि हे?
हे कॉटन मधून पारंपरिक महिला बनवलेले आहेत.
अच्छा.
भाजी बनवणारे आहे, रांगोळ आपले <clears throat> भाजी चिरणारे आहे, जात दळण करणारे आहे.
अच्छा. आपण अगोदर पाहिलं तसंच, पण हे कॉटन मध्ये आहे.
हा, हे कॉटन मध्ये आहे.
अच्छा. आणि हे?
हे नवरा नवरी.
नवरा नवरी, राधा कृष्ण.
हा, हे राधाकृष्ण आहेत.
वाव.
हे शेतकरी आपले मासेवाले, कोळी.
शेतकरी,
हा,
मासेमारी करणारे कोळी. सुंदर, खूपच सुंदर आहे.
हे शिवाजी महाराजांची मूर्ती आणि त्याची मावळे.
वाव, छान आहे. खूप छान छान असे सेट या ठिकाणी आहेत. विठू माऊली. आणि ते बाजूचं काय आहे?
झाड आहे, झाड.
झाड आहे, वटसावित्री.
हा,
अच्छा. हे आणि हे खाली?
हे झी टॉकीज कीर्तन सेट.
अरे वा, खूप छान आहे, सुंदर. धन्यवाद.
आत्ता आपण पाहिलेल्या सगळ्या कलाकृती महिला बचत गटातर्फे बनवल्या जातात. महालक्ष्मी सरस असा मोठा व्हिडिओ देखील यूट्यूबला पोस्ट केलेला आहे, नक्कीच पहा. आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.